हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
नमस्कार सर.
बोला ना.
शुभम मवाळ बोलतो महागावहून.
हां हां.
रात्री 5:30 5:45च्या दरम्यान काल आमचा जे रिसोड तालुका आहे, महागाव, बाईखेड, धोडप, बापूर, म्हणजे जवळपास आमचे 10 ते 15 गावं जवळजवळच आहेत.
काल. हम्म, हम्म. हां. हां.
अनुदान म्हणजे इतकं नुकसान झालं सर.
हम्म.
मूंग, कांदा, हळद, काही जणांची मक्का, काही जणांची ज्वारी काढायची राहिली होती अजून, हायब्रीड होतं.
हां.
भयानक नुकसान झालं.
पाऊस.
पाऊस पण झाला आणि हवा पण होती. काही तर समजा ज्याचे समजा कोठे होते गावाच्या बाहेर समजा, त्याच्यात समजा त्याचे पत्र उडून गेले, त्यात सोयाबीन होती.
हां. हो. हम्म.
आमचे मित्र धोडप बोडकेचे मित्र होते, चैतन बोडके म्हणून, त्याचं जवळपास 8 दिवसात त्याचा मूंग काढायला आला येत होता लगे.
हां हां.
त्याचं दहा
अच्छा, मी मला फोटो पाठवले <clears throat> बऱ्याच शेतकऱ्यांनी.
हो हो तेच.
मला वाटतं एक मंगरुळ पीरचे एक आदित्य राऊत म्हणून शेतकरी होते, त्यांनी सुद्धा पाठवले.
हा.
त्यांचा मूंग म्हणजे तो मूंग ओळखायला येत नाही, फक्त आपण काड्या कशा उभ्या असतात तशा काड्या उभ्या आहेत आणि त्याच्यामध्ये काहीच नाही राहिले.
हो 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 सर, हो.
ते म्हणत होते आता ठेवावं का कसं करावं. अरे त्याला काय येणार आहे आता, त्याला का परत फुलं येणार आहे का काय येणार आहे?
नाही, त्याला काहीच नाही येऊ शकत. पण धोडपले इतकं नुकसान झालं, आमच्या गावापेक्षा खाली लय नुकसान आहे. धोडप आमच्या म्हणजे खाली येते समजा, पण तिथं लय नुकसान झालं सर.
हम्म. बघितले मी ते सगळे फोटो व्हिडिओ. गार प्रचंड गार पडलेली आहे.
हो, भयानक लगे मिनी काश्मीरच झालं ते.
हम्म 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 हम्म.
हो.
काय तलाठी वगैरे आले पंचनामा करायला काही?
नाही, सकाळी आमचे जे आमदार आहेत, आमदार साहेब आहेत, ते आम्हाला आमदार अमित भाऊ जनक आहेत.
कोण आहे तुम्हाला आमदार? हां हां हां.
ते सकाळी 6:30 वाजता झाले.
आले होते.
हो, आले होते, ते पाहून गेले.
अधिकारी वगैरे होते त्यांच्यासोबत?
नाही, अधिकारी कोणताच नव्हता.
अधिकारी आला नाही कुठलाच?
नाही, अधिकारी कोणताच आला नाही, पांडेबा नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
शासन स्तरावरून काही पंचनामा करण्याचे आदेश वगैरे काही?
अजून तर काहीच नाही समजा.
म्हणजे शासन निवडणुकीमध्ये फुल निवडणूक ऍक्शन मोडवर आहे की नाही?
हो, फुल निवडणूक मध्ये.
इकडे दुष्काळ पडतोय, तिकडं पाणी टंचाई आहे तिकडं.
हो, त्यामाने तरी आमचे जे आमदार साहेब आहेत ते सकाळी 6:30 वाजता आले लगे.
हा. आमदारांनी काय प्रतिक्रिया दिली?
आमदार साहेब म्हणत पाहू म्हणत, काही ना काही मदत देऊ म्हणत आपण. आता ती झाली Congress ची सत्ता, झाली भाजपची, ते काय करू शकतात?
आपण शेतकरी कोणाचेच नाहीये, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी तिथं संघटित होऊन राहणं गरजेचं आहे.
हो ना, हो ना. हो हो.
तुम्ही तहसीलदाराला निवेदन द्या, त्या ठिकाणी कलेक्टरला निवेदन देता येतं त्यांना द्या, त्यांच्या लेवलवर त्यांना पंचनामे करण्यासाठी प्रेशराईज करा.
हो हो सर,
एवढी इतकं नुकसान झालं तर पंचनामे तर झालेच पाहिजे ना.
फार नुकसान झालं सर.
आज होत्याचं नव्हतं झालंय, जगायचं कसं शेतकऱ्यांना?
हो. एका जणाचं डायरेक्ट 100 म्हणजे माझा मावस भाऊच आहे तो, त्याचे पत्र कोठ्याचे पत्र उडून गेले आणि त्याच्यात सोयाबीन होती 100 पोते, ती सगळी सोयाबीन भिजली लगे.
आज जर समजा ते मुंगाचे फोटो बघ. हा हा. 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 अरे बापरे.
सोयाबीन होती, चिया होती, गहू होते, हरभरे होते, सगळं भिजलं लगे ते.
मुरदाड लोक निवडून दिलेले आहेत आपण, म्हणजे Congress चे घ्या, भाजपचे घ्या, यांना आपल्या भावनेचं घेणदेण नाही आहे, यांच्याजवळ दूरदृष्टी नाही आहे.
हो. त्याला फक्त आता
मलमपट्टीसारख्या भीकमाग्या योजना देतात फक्त, त्या योजनेवर निवडणुका जिंकतायत. शाश्वत कुठल्या गोष्टी करत नाही आहेत. त्याच्यामुळे ह्या गोष्टी, आजचं हवामान, बदलतं हवामान हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आपण जे सीझनल पिकं घेतो ना 6-6 महिन्याचे, ते बदलण्याची वेळ आलेली आहे.
हो.
या हवामानानुसार पीक पद्धती, त्याच्यानुसार मार्गदर्शन आपण करतोय आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून, पण शेवटी सरकारनं किंवा ज्यांच्या हातात सिस्टीम आहे त्यांनी या सगळ्या गोष्टी खूप बघणं गरजेचे आहे.
हो सर, बरोबर आहे तुमचं म्हणणं. पण आता काय करावं सर?
तुम्ही पालकमंत्र्यांना, पालकमंत्री कोण आहेत?
आता याच्यात म्हणजे आता पर्याय राहिला. आमचे पालकमंत्री
वाशिमचे पालकमंत्री कोण आहेत?
पालकमंत्री नाही आम्हाला माहित कोण येतं.
ते पालकमंत्री कोण आहे बघा.
बर.
पालकमंत्र्यांना फोन करा सगळ्या शेतकऱ्यांनी.
हो.
पालकमंत्री पहा तुमचे कोण येतं, तुमच्याकडनं त्याचा नंबर नसेल भेटत तर मी तुम्हाला त्याचा कॉन्टॅक्ट नंबर अवेलेबल करून देतो, वाटल्यास मी पण त्यांच्याशी बोलतो. आणि तुमच्या आमदारांना म्हणा तुमचा Congress पक्ष बाजूला ठेवा आणि तुम्ही स्वतः पालकमंत्र्यांना बोला आमच्यासाठी, बरोबर?
हो. हो, बरोबर. हो.
हां, आणि सगळ्यांनी मिळून अशा याच्यामध्ये धीर देणं गरजेचं असतो. ज्या शेतकऱ्याची 100 क्विंटल सोयाबीन भिजली असेल त्याची मानसिकता काय असेल आज? ज्याचं पीक होत्याचं नव्हतं झालं, पूर्ण खर्च लावायचा आहे आणि आता फक्त कापणी करायची आणि उत्पादन घेऊन त्याच्या उत्पन्नात रूपांतर करायचं. अशा वेळेस डायरेक्ट होत्याचं नव्हतं होता तर प्रचंड भयान आहे, भयान आहे.
भयानक नुकसान झालं सर.
काळजी घ्या. मी माझ्या लेवलवर पण फोन करतोय तिकडं, काय आपण तू काही मदत लागली तर मला फोन करा, ठीक आहे?
हो. बरं बरं, ठीक आहे.
चालेल. हा,
सर, एखादी चक्कर होत असेल तर पहा, येत असेल तर.
बघतो मी कळवतो तुम्हाला, ठीक आहे?
हो, ठीक आहे. हो.
काळजी घ्या, बाकी शेतकऱ्यांना धीर द्या, तहसीलदाराला निवेदन द्या, तुम्ही कलेक्टरांशी कॉन्टॅक्ट करा, पालकमंत्र्यांना फोन करा, सगळ्यांना बोलवा.
हो.
तुम्ही सगळे एक झाले तर ते लोक येतील.
हो.
तुम्ही वागलीबेले राहिले तर मग तुमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, तुमचं नुकसान त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
हो सर, हो, बरोबर आहे.
हे गेंड्याच्या कातडीची हे यांच्या बुडाला जोपर्यंत आग लावत नाही तोपर्यंत आपल्या बांधावर येत नाहीत.
हो, बरोबर आहे सर.
ठीक आहे, काळजी घ्या.
बरोबर सर. हो सर.